परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 8 July. स्मरण देवाचे करावे. स्मरण म्हणजे स्मृती, आठवण. आपल्याला स्वाभाविक स्मरण देहाचे असते. देह म्हणजे मी हे आपल्या अंतःकरणात बिंबलेले आहे. सतत बहिर्मुखतेतून हा देहबुद्धीचा संस्कार दृढ झाला आहे. मी म्हटले की त्यात मी व माझे दोन्ही आले. आपला देह, नावलौकिक, आपले म्हणून असणारे लोक, पैसा अडका या सगळ्यांची आठवण असते. भाग्यवशात सद्गुरूंची भेट झाली तर ते मोठ्या कृपाळूपणे सांगतात, तू देह मन बुद्धी नाहीस, तर त्याहून वेगळा सत चित आनंदरूप आत्मा आहेस. तुझा आनंद, तुझे समाधान तुझ्या जवळच आहे. फक्त अंतर्मुख होऊन त्याचा शोध घेण्याची गरज आहे. हा विचार चित्तावर ठसवण्यासाठी निकराचे प्रयत्न करायला लागतात. सद्गुरूंनी सांगितलेली साधना सजगतेने आणि श्रद्धेने करायला लागते. संत संगतीचे महात्म्य हेच आहे की त्यांच्या संगतीत भगवंताचे स्मरण कसे राखावे, वाढवावे याची युक्ती सापडते. स्वामी स्वरूपानंद म्हणत, परमात्मभाव दृढ होण्यासाठी मी तरी काय केले? लाख वेळा सोहम घोकले, वृत्तीवर आरूढ करून घेतले. आपल्या स्मरणावरून ठरते की आपली अंतर्व्यक्ती कशी घडणार. समर्थ म्हणतात, स्मरण देवाचे करावे. स्मरण त्या देवाचे करायचे आहे जो आपल्या अंतरात वास करून आहे. तसेच ज्ञानोबा म्हणतात, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. भगवंताचे नाम घ्यावे आणि त्यामध्ये मधून मधून आत्मचर्चा करावी. भगवंताचे स्मरण होईल जर भगवत प्राप्ती, परमात्म प्राप्ती ही आपली निकड असेल तरच, ते आपले पहिले महत्त्वाचे ध्येय असेल तरच. स्मरण ही आतून सहज होणारी गोष्ट आहे हे कळण्यासाठी थोडे अंतर्मुख होण्याची आवश्यकता आहे.
एक फकीर रस्त्याच्या कडेला झाडाखाली नमाज पढत होता. तेथून पळत जाणाऱ्या एका तरुणीचा धक्का त्याला लागला. त्याला तिचा खूप राग आला. मात्र नमाज पढत असल्यामुळे त्यावेळेस तो काही बोलला नाही. जरा वेळाने त्याच रस्त्यावरून ती तरुणी तिच्या प्रियकराबरोबर हसत आनंदात परत चालली होती. फकीराने तिला खडसावून विचारले, तुला दिसत नव्हतं का मी नमाज पढत होतो आणि तू मला धक्का देऊन गेलीस? ती म्हणाली, चुकून तसं झालंही असेल, कारण मी माझ्या प्रियकराला भेटायला जात होते, त्यामुळे माझं लक्ष नव्हतं. पण आपण तर नमाज पढत होतात. प्रिय अशा अल्लाला आठवताना आपल्याला माझा धक्का कसा बरं जाणवला? तिच्या या प्रश्नाने फकीराला अंतर्मुख केलं. आपण ज्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून आहोत आणि आपल्यावर ज्यांचे अतीव प्रेम आहे त्यांचे स्मरण सहज होते. सद्गुरूंचे आपल्यावर अतीव प्रेम असते म्हणून ते आठवतात. आपल्यातील न्यून ते फेडत असतात आणि आपला सांभाळ करत असतात म्हणून ते आठवतात. याचबरोबर जी गोष्ट अनुभवली आहे तीच आपल्याला आठवू शकते. परमात्मस्मरण राहावे असे वाटत असेल तर साधना महत्त्वाची आहे. ध्यानकाली निर्विचार क्षण जेव्हा मिळतात, ध्यानात सोहमबोध जेव्हा होतो तेव्हाच व्यवहारात त्याचे स्मरण होऊ शकते. साधनेत आत्मस्वरूपाचा अनुभव खूप महत्त्वाचा आहे. साधना करता करता सद्गुरु कृपेने आणि त्यांच्यावरील श्रद्धेने असा अनुभव प्राप्त होतो. नित्यनियमित साधना करून आपण परमात्म्याशी ऐक्यतेचा अनुभव घेऊया आणि परमात्म्याचे सतत स्मरण राखूया. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.